ए वर काय करतं?
अरे हय चिखलात म्हारय तो आव थंय शोधता, थंय आडी रवाक म्हारय इली हा.
मी काय म्हणतोय, आता आपण चिपीत इलो म्हारय पकडूक, तर म्हारय म्हणजे नक्की प्रकार काय? आता बघ, मला त्याच्यावर मारलं, त्याचं वरचं उडवलं कपची.
गाळी नको देऊ म्हणजे मालवणी भाषेत गाळी दिल्याशिवाय तो गोडवो कळाचो नाही, समजलं?
तर आपण खरा जर आपल्या म्हारय पकडूचे असले तर त्याच्यासाठी साधन काय आहे?
आपल्या म्हारय हा की नाही माहिती नाही, पण अशी पद्धत हा की ही अशी
माहिती नाही आहे, बरोबर. गाडी किती देत?
हय ना, मी दोन तीन मारले, आता हय आवाज इले हो.
जोरात काढ आवाज. आवाज येत फक्त गुडगो जावचो रवलो. वर येताना मुश्किल आहे आणि आजूबाजू धरू गाव काय नाही आहे.
काढ, आपण काढूया वर.
हे बघा, एक धारेची अजून एक हा जडव अरे. हे बघा, एक एवढी असतं, हे काय म्हणतात म्हारय म्हणजे. नमस्कार गाववाल्यानो, शुभ दुपार. कोकणची कला संस्कृती या YouTube चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत आहे. आज आम्ही इलो म्हारय पकडूक. जसे शिंपले काढतो तसेच हे शिंपले असतात, पण हे चिखलात असतात आणि ती काढूची काय पद्धत आहे आणि कशा प्रकारे काढतात तर आता आपण बघूया. आता आम्ही चिपीत येलो, माझ्या मागे बघू शकता ही पूर्ण चिपी आहे, ही बघा. तर चिपी आणि चिखला जो दलदल असता त्याच्यामध्ये आतमध्ये जाऊन ही म्हारय काढूची असतात. म्हारय म्हणजेच मोठे शिंपले. तर तो काय प्रकार हा, कसे काढतात ते आपल्याला राहुल दाखवतो. हा आपल्यावर राहुल असा, तो जास्त पुढे गेलो. राहुल इला जवळ इला. म्हारय पकडूची जी पद्धत असता ती सुकती असल्यावरच म्हारय गावतात, भरतीक नाही गावणार, कारण चिपीमध्ये चिखलामध्ये खाली म्हारय असतात मातीत आणि ती काढूची पद्धत कसे काढायचे ते आपण आज बघणार असो. तर आता आपण डायरेक्ट जाऊया चिपीमध्ये. आता चिपीतच असा आपण, पण अजून थोडा पुढे या, कारण हय ही पायवाट असा खाली आणि ही माझ्याकडे तुम्ही झाबळी बघू शकतास. ह्याच्यामध्ये म्हारय काढूची हत्यारं असत, म्हणजे मोठे शिंपले काढूची हत्यारा. तर आता कसे काढूचे काय ते आपल्या राहुल दाखवतो. चला जाऊया म्हारय काढूक. तर आता आपण प्रॉपर चिपीत इलो. ही मागे दिसता तुमका चिपी, ही सगळी चिपीची झाडात आणि खाली चिखल हा. राहुल्याक एक म्हारय गावली हा, आता ती तुमका दाखवते. खय राहुल? मोठी अरे, उचल. एकातच काम. याच्यात मांस किती असतला मोठा?
असता चार तुकडे पडतात.
एकाचे.
जोडव अरे. हे बघा, एक एवढी असता, हे काय म्हणतात म्हारय, म्हणजे मोठी शिंपली. अजून एक आणत आहे.
अजून काही बघ, ही अशी दाखवतो.
ती धारेची आहे ना?
ही धारेची आहे, म्हणजे वरती तिचा
धारेची कशी ओळखायची?
धारेची म्हणजे ही जी धार आवरची, ही धार अशी अर्धी, हा हा अर्धी दिसता, धार वर असता ती धारेची
म्हणजे ही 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 वरची धार ही पुरी मातीत असता आणि फक्त धार वर असता, म्हणजे ती धारेची. म्हणजे ती का जो आता तू कोयतो होय तो लावची गरज नाही, धारेची दिसली की ती आपण बघू शकतो, नजरेन दिसता.
हा ती धारेची, हा अशी नजरेन दिसता तुम्हाला.
आणि जर काढूची असतात म्हणजे मातीच्या खाली असतात, ती कशी काढायची ते आपका दाखव जरा.
हा म्हणजे
आता ही जी कशी धारेची होती म्हणून हे दोन आपल्या गावले.
हा म्हणजे ही आता समजा एकदम डीप असतात, ही आता एकदम डीप आहे समजा, याच्यावर वाळू हा, ज्यावेळी तुम्ही असा कोयता फिरवताला तेव्हा आवाज येतो असं कटकन, हे बघा, हो लाईक दिस, हे बघा असो आवाज इलो म्हारय हा की ती अशी खालना उचललात की अशी ती भेटतली.
हम्म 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 कटकन आवाज येतो. ओके ओके, आवाज येलो बरोबर की समजायचा थंय म्हारय असा. ओके. आणि आता ही जी धारेची आ,
ही धारेची म्हारय, ही बघा, ही धार दिसता तुमका अर्धी वर.
थांब मी झूम करतोय. हां हे ओके, काढ बघू.
ही बघा, ही धारेची दिसता, ही एवढी धार.
हां धार दिसली, काढ.
आता आपण काढूया वर. ही पण मोठ्या साईज मध्ये आहे, ही बघा,
मोठो अरे तो, झूम आउट करतोय. ही मोठी आहे आणि ती मोठी आहे ना, दोन मोठे गावले. म्हणजे सुरुवातच जी काय आपली झाली ती तुझ्या भाषेत bumper bumper bumper.
सेमच आहे. Bumper bumper
ठीक आहे ठीक आहे, चल पुढे जाऊया. तो सागरो काय करतात होय? हे बाबा काहीतरी झाडकडीत जाऊ नको, हरावशी
सागर पण
बघतोय काय गावचा असा.
उदा बिदा येते ता घेऊन जाते आधी हस मास्का येतो.
नाही रे, काय म्हणेल मग चेष्टा करतात.
काय चेष्टा म्हणजे मला खय जाऊ नको, आमच्यावरच राहू.
नाही रे, बघतोय तर काय गावचा.
आणि मग वांढरासाठी झाड काय चढतं.
झाडा नाही रे, उतारतोय इथून खाली तिकडं जाणार तू.
आपली सुरुवात तर मस्त झाली हा राहुलच्या शुभ हातान. हे बघा, ह्या असा खणायचा म्हणजे कोयतो हा कोयत्याच्या टोकान वडीत राहायचा, कटकन आवाज येलो काय समजायचं थंय आतमध्ये म्हारय असा. ह्या म्हारय पकडणं पण सोपी गोष्ट नाही आहे. हे जे चिपीमध्ये तुमका दिसता ह्या झाड, हे का काटो आणि तो काटो भयंकर लागता, त्याच्यासून वाट काढीत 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 फिराचा असा थंय नाही ना.
आता
ठीक आहे, असा हे बघा ते का गावली.
नाही काठी आहे.
ठीक असा राहुल खयची आहे धारेची. हे बघा एक धारेची अजून एक हा, धारेची पटकन समजान येता वरती. ही बघा दिसली, ही पण मोठी आहे रे, मस्त काम 25च करून टाकलं.
चला आता पुढे बघूया. हो, मी काय म्हणतो, हय जरा म्हारय काढूची ॲक्च्युअल पद्धत दाखव. तर राहुल, मी काय म्हणतोय, आता आपण चिपी दिलं म्हारय पकडूक, तर म्हारय म्हणजे नक्की प्रकार काय?
म्हारय म्हणजे आता आपण बघा मुळे म्हणतो, किंवा शिंपले म्हणतो, हे तसरे म्हणतो, तसा तसो म्हारय म्हणजे ती चिखलात मिळणारी शिंपली म्हणतो आपण.
मुळे, शिंपले, तसरे, बरोबर, म्हणजे मोठी शिंपली, म्हणजे तो हा शिंपलेचाच प्रकार, फक्त कवच वगैरे सगळा सेम, आतमध्ये मासव सेम असता, फक्त म्हारय म्हणजे सगळ्यात शिंपल्यापेक्षा मोठो, म्हणजे मोठी शिंपली, म्हणजे म्हणून झालं तर मोठी शिंपली.
मोठी शिंपली. शिंपल्याचेच प्रकार. कवच मांस पण सेम. मोठो, मोठी शिंपली. मोठी शिंपली बरोबर.
आणि ते शिंपले जसे आपण मासे पकडूक शेंडी, गरी ह्या वापरतो, आणि जर आपल्या म्हारय पकडूचे असले तर त्याच्यासाठी साधन काय आहे?
म्हाराईसाठी साधन म्हणजे टोकेरी हत्यार लागतं. एक ह्या कोयता म्हणा, कोयता आपल्याकडे आता सध्या आपण भात कापूची कोयती म्हणतो, ती पण चालता.
अच्छा, ह्या कोयता, हां, कोयती म्हणजे जी आपल्या ह्याच्याकडे आहे, सागऱ्याकडे आहे.
सागर जवळ सध्या असा,
सागर, तुझ्याकडे कोयती आहे ना? हां, सागरकडे कोयती आहे, कोयती आहे, आणि तुझ्याकडे कोयतो आहे.
सागरकडे कोयती आहे, कोयतो
म्हणजे खयचो हत्यार चालत, फक्त त्याका टॉक होया.
टॉक होया.
आणि जर समजा आता आपल्याक माहीत नाही हय म्हारय असा की नाही, मग हय बघूसाठी त्या टोकेरीचा हत्यारा तुझ्याकडे, त्याच्यान कसा शोधायचा जरा दाखव.
म्हणजे ह्या बघा, आता आपल्याक माहिती नाही की हा किंवा नाही, हा असाच नसाच चलत राहा.
आपल्याक माहीतच नाही, बरोबर, खय हा खय नाही, आपण सरळ चिखलात चलत राहायचा, बरोबर.
आता
फक्त तर जसं तू दाखवलं टॉक वर काढलेलं असतं त्याका काय म्हणतात?
हो हो, टोकेरी म्हणजे टॉकवर काढलेली म्हारय म्हणतो आपण ती, डोळ्यान दिसतात
हां, म्हारय ती डोळ्यान दिसता, हां, त्याच्यासाठी तुका हत्याराची गरज नाही, ती का तू हात जरी घातलं, दोन बोटा खालून घातलं तरी ती बाहेर येतली.
त्याची गरज नाही तरी भेटता. हो
पण जी मातीच्या खाली असतात त्याच्यासाठी तुझ्याकडे ह्या जो हत्यारा
हे बघा आता खल्ले ती माका गावली हा.
हत्याला
तुझ्याकडे दाखव रे, तुझ्याकडे तुका गावली
ही बघा
सागरला पण भेटली सुंदर
हय तुझी ती जरा कोयती दाखव.
कोयती एकदा दाखव सागर.
गावली.
कोयती म्हणजे काय तो प्रकार दाखव जरा. म्हणजे कोयतो थोडंसं जाड हा आणि ही अशी पातळ म्हणजे ही भात कापूची ही कोयती ह्याच्यान आणि या कोयत्यान. आता जरा दाखव ही कशी ओढतस तू ही कोयत्यान.
हे बघा, ह्या आता आपल्या म्हारय हा की नाही माहिती नाही, पण अशी पद्धत हा की ही अशी ओढत जायची सरळ,
माहिती नाही आहे, बरोबर. ओढत जायची म्हणजे तुका वाटत थंय तू रेगोटे मारीत जायचे.
हा रेगोटे मारीत जायची आणि कटकन आवाज येलो की म्हारय असा की पटकन.
म्हणजे समजा तू 4-5 मारलं नाही, पाचव्या मारताना जर आवाज दिलो तुका कट करून तर त्या चिखलात आतमध्ये म्हारय असा, म्हणजे जे आवाज येतात थंय तुका परत उकरून काढूच्या, उकरून काढलंस तर त्याच्यामध्ये आतमध्ये म्हारय 100% असतली, बरोबर.
हो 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 हो, उकरून काढूची आहे 100%
असा आवाज येतो.
पण हां, जर आवाज येतो कधी कधी चुकान, हे बघा असो आवाज येता, पण कधी कधी चुकान खाली काहीतरी दगड किंवा तसो आवाज येता, कधी कधी फसू पण शकतो, पण तो म्हारायच असता, कारण आपण सध्या चिपीत इलो तर चिपीत म्हारय असतच.
दगड वगैरे म्हारायचा. हो असं.
त्याच्यामुळे आता आपल्या किती गावले आहेत?
आता आपल्या आता जस्ट स्टार्टिंग आहे, 4 गावले आहेत माका, सागरला 2-3 गावले आहेत.
सुरू सागरला 2-3 आणि तुझ्याकडे 4 असत.
हो हो
तर आता आपण ही चिपी फिरतलो, चिपीत भीती वगैरे अशी काय नाही ना?
हो, नाही नाही, चिपीत भीती भीती वगैरे काय नाही.
अशी भीती नसतं, फक्त बिया वगैरे जरा भीती असतं.
म्हणजे ही चिपी हा तरी किती मोठी, म्हणजे आम्ही ती लांबपर्यंत दिसतात, थंय ताकद गेलो तरी खै ना खै तरी आपल्या म्हारय गावतले.
ही तरी खंय नाही काहीतरी गावतं.
ठीक आहे, चला चला आता आपण पुढे जाऊया. हय तर बघलंच ना, हय काय एकच गावली.
हो हो हो, एक गावली.
तर आता आपण पुढे जाऊया. चिखलातून चलूचा म्हणजे भारी रे,
चिखलात चलूक काय नाही, फक्त ते काठी आहेत ना, हा ते फक्त लागतं.
हे ते दांडार येत नाही, हे लागतात आणि ते काटे.
हा ते फक्त बघून चला हवी.
आपण म्हणतो कोळ्यांचं जीवन, पण मासे पकडूक जरी गेला तरी रिस्क का, मुळ्यात गेला तरी रिस्क का, म्हारय पकडूक गेला तरी रिस्क का, बरोबर ना राहुल?
हो,
हो,
आपण म्हणतो की आपण बाजारातून आणलं आणि चमचमीत करून खाल्लं, पण त्याच्या मागे कोळी
खालो.
मेहनत खूप आहे.
बांधवांची जी मेहनत आहे ती चिक्कारा. या बघा पुरो म्हणजे चिखलामध्ये खाली पाय जाता, हे बघा पुरो गेलो, पाय टाकीत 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 वाट काढीत आपल्या पुढे जाऊचा. आता बघा त्यांनी थंय प्रयत्न करता,
हे बघा, ही भेटली आपल्या.
भेटली. थांब थांब इलय, थांब थांब वायच थांब. परमेश्वर.
हे बघा, ही ट्राय करता करता.
म्हणजे आता जसं तू मारलंस तेव्हा तुका आवाज येलो,
हो, हे बघा. हो, ही आता हय ना, मी 2-3 मारले, आता हय आवाज इले. हो
जोरात काढ आवाज. आवाज येता बरोबर.
बघा, ही अशी काढली आपण. ही बघा, या ठिकाणी ही म्हारय. ही बघा, हा दोन घेतली.
जशी, कारण ते काय चिखल असं वाज धुवून घेतली, म्हणजे ही पण जरा साधारण बरी आहे.
बघा, साधारण बरी आहे.
ठीक आहे, म्हणजे असे आपण शोधत शोधत जाऊया. मी काय म्हणते राहुल, ह्याच्या आधी तू बऱ्याच वेळा इलं असतं, कारण तुका ही प्रॉपर जागा म्हणजे खंय गावतत त्या जागेर तू बरोबर इलस, म्हणजे ह्याच्या आधी तू इल्लं असतं.
बोला. हो हो, काय गाव बघा.
ह्याच्या आधी तू अशी किती म्हारय नेलं?
म्हणजे खरा सांगायचा झाला तर एक 150-200 दर टायमिंगला बाहेर, 150 ते 200.
150 ते 200. पण तू एकटो नसतं, तुझ्यावर आणि कोणतरी असतं, भूषण वगैरे, बरोबर.
हा, मित्र आम्ही दोघे तिघे भूषण वगैरे.
पण 100% म्हारय गावतातच गावतात.
100% भेटतात.
आणि समजा हे 150 म्हणजे तो इकोच्या हिशोबाने झाले, समजा आपल्याकडे जर निस्त्या करूचा झाला
एक 40-50 खूप होतात त्यासाठी.
खूप झाले, 40-50 पण जास्तच होते माका वाटतं, कारण एक जर ही मोठं शिंपलो म्हणजे म्हारय जे फोडलंस तर त्याचे 4 तुकडे होतात, बरोबर.
4 तुकडे होतात मग
त्याच्यामुळे एक 20 जरी गावले तरी आपला निस्त्याक होता एका टायमाचा 2 टायमाचा.
तरी खूप झाले.
ठीक आहे. ह्यो ह्यो राबता काय आहे का, काय गावता काय नाही?
भेटला रे, दोन भेटले रे, बघतोय.
बघू तुझ्या झाबळीत काय आहे.
एका दोन भेटले
2. आणि काय पाण्याची बाटली घेऊन फिरता फक्त.
हो. आता ताण लागले तर काय करतले, तर पाण्याची व्यवस्था नाही.
ह्या पाणी हा खाली ह्या त्याच्यातला मीठ काढायचा आणि पियायचा.
काय घाणेरडा पाणी पितलं. हो, मीठ काढायचं.
चला आता पुढे जाऊया. राहुल प्रयत्न करता. कोण रे?
हे म्हारय म्हणजे मोठे शिंपले पकडणं सोप्या काम नाही हा. बघा, पुरो अर्धो पाय माझो चिखलात गेलो आणि गेलेलो पाय वरव येणार नाही हा. प्रचंड मेहनत हा. आपल्याक वाटतं आपण जेव्हा कोळी बांधव आपले येतात विकूक आणि ज्यावेळेला आपण त्यांचा भाव करतो तोपर्यंत आपल्याला समजणार नाही, पण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून जर तुम्ही बघशात, आता दाखवते तुमका माझा पाय किती आत गेलो हा तो. हे बघा, फक्त गुडघो जावचो रवलो हा. वर येताना मुश्किल आहे आणि आजूबाजू धरू गाव काय नाही हा. सागऱ्या मेले माका वर काढ.
अरे इले इले.
इले इले काय मेल्या पाय मेल्या पुरो गेलो माझो खाली. ह्यो बघ,
काय रे बाबा, काय तू?
ह्यो काढूसाठी ह्यो ठेवतोय तर ह्यो खाली खाली जाता.
हो. पाय काढत रावले तर आमका राख हो. आमका इलं या.
माका सपोर्ट होया सपोर्ट.
इलं इलं या.
ह्या कवाट काय सपोर्ट देतला?
कवाट नाही मग मी गेले तर मी काय करू?
हात पकडू गोय तुका माझो.
सर मला पहिले बावडी होती, सर खड्डो होतो मग.
तू इल्लस ना बघूक.
होय तर.
हात दी.
ये.
थांब नाही तर पाडून घालशी हा.
ये ये चौकाशी.
थांब,
खरोखर गेलो.
खरोखर मेले आजचे का काय नाटक करताय का मी? यांना नाही वर पडलाय.
ये.
थांब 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 थांब. ह्या बघ काय मेलाय. अरे हा थंय बावडी होती ना, तुका सांगल्यान बघू गेला तू.
हा.
हे बघा ह्यो जरा वायच मागे जा. इकडे बघ आता. हे बघा, ह्यो सागर नाईक, तोंडवळी गावचो सुपुत्र. अरे मेला तुझ्या वांगडा बोलतो हय बघ असो काय.
बोला काय म्हणतो?
ह्यो हा ह्या कवाट येतासाचा पण मासेमारी रापण कुर्ले धरू कुर्ले खेचन पकडता तुम्ही आखीन पगोले.
पगोले. पगोले बोलतो त्याला.
हां म्हणजे आखी पगोले याकत्ता.
एकच का?
हां पगोले आणि म्हारय मुळे म्हणजे सगळा येता तुका ऑलराऊंडर.
हा.
शेंडी पण पाकते ना?
शेंडी पाकते मी आता नवीन शिकतोय मी, जास्त शेंडी नाही पाक.
नवीन शिकतं.
हा.
काय गावता?
गावतो हे बोलटा वगैरे.
मास्काय दी बोयटा.
हा, काय ना काहीतरी गावत असता पण गावता.
हा, काहीतरी निसते का गावता?
हो.
ठीक आहे चला. तू खंय गेलो आमचो दुसरो खंय असा वंगडी गायब झालो वाटतं की काय? तो ब खंय पोचलो, तो ब तो ब ह्यो ह्यो ब खंय पोचलो ह्यो ब.
राहुल. अयो. अरे बाबा खंय रे बाबा, चलत येत माका.
आम्ही अरे आम्ही अजून पायच बाहेर काढतो. चल
काय करायचं? डेंजर आहे हा.
डेंजर ते का सवय अरे तो कसं येत राहता.
सवय नाही रे तो. ती चेन्नई एक्सप्रेस आहे आमच्या गावची.
गावची चेन्नई एक्सप्रेस.
गावची चेन्नई एक्सप्रेस आहे ती, ती पळत असता.
ठीक आहे चल इलय मी. काय गमता? दोन तीन दोन तीन. अरे सागराकडे बघूया जाऊन काय हा. सागर काय न्यूज गमता? अरे चिखलातून चलाचा म्हणजे भारी रे.
तो गावलो अरे.
गावलो
हो, आताच गावलो.
वरी
दाखव,
दिसतंय.
थंयसूनच दाखव. मी नाही नाही आता थंय लय चिखल मेलाय.
दिसलो.
मोठो अरे भारी बोनी केलंस म्हणजे. मगापासून बारकेच पकडी होतं, आत्ता एक मोठं गावलं तुका.
हो रे, बरे दिवस इलाय नाही.
चल आम्ही तिकडे जाऊया राहुलकडे.
हो, जाऊया.
असा इलय थांब. चला को मेला येणार नाही. दमलं. हा काय सगळीकडे रेगोटे मारून ठेवलं. हे बघा गाववाल्यानो, किती प्रयत्न केल्याने दिसतात रेगो रेगो मारलेले, पण खरंच काय गावला नाही. असे मारीत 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 पुढे जायचं. पाय बी मेला असा नसून आतमध्ये जाता असा. आवाज इलो, आवाज इलो. यस, दाखव मोठो हा. हा बघा काय, ह्या असा नदीतला सोना, मोठे शिंपले. नंतर आम्ही सगळे जमिनीवर ओतूया. चल पुढे जाऊया, पुढे प्रस्थान करूया. हे वरती सुकलेला सगळा.
तिकडे पण आहे.
हे बघ, बघ, आवाज इलो. वाह, आपण मोठो. अरे कडक. असे एका ठाई भाऊ गावतात ना,
रवणी.
काय म्हणतात?
रवणी रवणी.
रवणी. रवणी कोंबड्यांची असतात अशी. कोंबडी बसतात ना रवणीक, तसे मोठे शिंपले पण रवणीक बसतात की काय? जोक ना. हा हा हा. ए सागऱ्या, ए खय गेलो यो?
बहिणीवर कवाट रवला खत.
गाडी किती देत?
टिफिन घे, गाडी घे.
ये ये. ये. वांढरा सारू काय चलतं? खंय दिसनाव ना या. बरोबर रे, सुक्या जाग्यात सुनील आणि आम्ही चिखलात अर्धो अर्धो पाय घालून येतो.
मला थोडं डोक्या लागतं रे.
असा डोक्या.
डोक्या पण असता ना, डोक्याशिवाय मला माणूस असता काय नाही.
<laughs>
करताय तुम्ही.
चल पुढे जाऊया.
गाडी येत.
ए वर काय करत?
अरे स्वस्त आणि का
अरे हय चिखलात मार तो आव थंय सोदता, थंय आडी रवाक मार इली हा.
काय मेलाय चेष्टा करतो.
माती येत नाही म्हारय गावतली हा तुका.
अरे खाली ये, खाली ये. उगाच मेहनत किती वाया घालवत.
बघतोय आपला एखादा तर इलाय फिरतोय बघ.
एखादा ती पिराक गेली आहेत ना वरती पिकनिकला.
हो,
अये खाली.
त्यांका सोडो गावलो ना म्हणजे ते पहिले
ए निस्तेकाचं काम झाला. झाबळी तर अर्धी भरली आहे. मी काय म्हणताय, तू मगाशी जसं सांगितलंस ना की तुम्ही 150 म्हारय पकडलेलास, ते का वेळ किती लागलेलो?
होय होय.
तरी 4-1 तास,
2 तास
दोन.
2 तास. पण ते कसे जवळजवळ असती ना.
जवळ.
होय होय.
आता आपल्या कसे लांब लांब गावतात, म्हणजे एक हया तर एक थया, आणि चिखलासून अशी वाट काढीत काढीत वेळ जास्त जाता.
त्याचं चिखल असतं ना. होय.
असे जर एकाच जागी गावले ना
आणि हे बघा, आम्ही असं काट्यासून जातोय.
तर तुझ्या भाषेत बंपर.
असं काट्या कोट्यासून जाऊचा लागतं आमका.
जर तुमका राहुलची अजून एक व्हिडिओ बघूची असत, शेंडीन समुद्रावरची मासेमारी, तर ती आपल्या चॅनलवर असा, जाऊन बघा. बोयटा धरलेल्यान आणि एक शॉर्ट व्हिडिओ असा. राहुल काय गावलेला आता? कोकरी. कोकरी. आणि तुझ्या भाषेत बंपर कोकरी,
बंपर म्हणजे काय, महाबंपर.
महाबंपर. किती होते? 26 होते ना?
26 होते, 26 मोठे.
26 होते. आणि त्या एका काकांका 10 दिलं, 16 रवले.
हो.
तो कसलो सरसरावून जाता, माझे पाय नाही उठणत.
तर माका वाट नाही गावणार खंयसून येवच बघशील बाई जरा काय वाट.
हय हय, झाडार चढ असो वर.
झाडार चढला असता बघूया आता. हे बघ काटे होते काहीतरी ना, एखाद्या जागेवर लागले.
ते घुसतीत बघ आतमध्ये पॅन्टीसून.
आई गे.
घुसले घुसले.
थांब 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 थांब, इले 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 इले. बघा पडान बिडान मी. हा नाही, मार बाई उडी गेली ना तो.
मारुडी
जशी आता
खाली काटवा.
नीचे उतरने की निंजा टेक्निक आहे.
अरे आणि एक म्हणा सांगा, अरे तू मला कळत, अरे असा
राहुल, आता ही सुकती आहे ना, आता ही भरती परत म्हणजे ह्या जा पाणी वाहता, आता हय वर सुकती हा, ह्या बाजूक सुकती, आणि ह्या जा पाणी येता आता भरतीचा ना, म्हणजे आता पाणी भरता हळूहळू,
हा नाही, ह्या पाणी आता सुकती असल्यामुळे पाणी खाली जाता, म्हणजे सुकता.
अजून सुकताच हा, म्हणजे पूर्ण सुकतला आणि नंतर मग परत भरूक घेतली, नंतर परत भरती येतली.
हा, नंतर परत भरती येणार.
मग आपल्या टायमाक बाहेर जाऊ गया, नाही तर आम्ही अटकलो भयच.
हो,
तर संपली चिपीची,
तिची अर्ध संपली.
मग आता परत काय मागे फिरा गोया,
मागे फिरा आता, चला.
बघूया.
होय,
राहू, अरे मागे गेलं तुमका काय गावलेला? किती मारे होते?
शेटा गावलेली.
अरे गाडी नको देव
गाळी नको देव म्हणजे मालवणी भाषेत गाळी दिल्याशिवाय तो गोडवो कळाचो नाही, समजलं?
तर आपण खरा.
अरे तर मारे काढूच्या सोडून आयता काय करत बघ, मारता कसो आहे गावावर होतो.
अरे मरणार नाही रे, बघा ना जरा. हे काय राखून घेतले.
ए हा, ते आवाज इलो, आवाज इलो. अगडे अगडे, उजव्या बाजू, उजव्या उजव्या.
I I
हा हा हा, थंय काहीतरी आवाज इलो बघ. हा तो बघ, तो बघ, तो बघ, बरोबर.
काका मेले.
अरे पण ह्यो पाण्याची बाटली आणि 2 मारे घेऊन फिरता, 2 तास झाले.
ते आता बाहेर गेल्यावर भाजून खा.
दोन हत्ते.
अरे काय तुमका सांगू, माझं हत्यार आणलंय नाही ना.
मग ह्या काय
या ना नकली हत्यार आहे रे. या देवस्थी गेला, या देवस्थी गेलेला कोणीतरी.
ह्या नकली हा देवस्की केलेला, देवस्की करतात.
हो, देवस्थी करतात तर.
मग तुका माहित होता म्हारय काढूक जाऊचा तर हत्यार घेऊन येऊ होता ना तुझा.
अरे नाही झाला काय माहिती मी तर.
अरे त्यांनी तुझ्यासाठी आणल्या हत्यार आणि ताव नकली म्हणतं, रिपेअरिंग करतात रे बाबा.
अरे तर आम्ही रिपेअरला दिलंय ना, रिपेअरिंगला दिलंय ना. नाही रे, एका जरा ना त्याची धार गेलेली, टोक त्याचा ना तुटलेला.
धार गेले रे राहुल, धार गेलेली रिपेअरिंग करूक दिल्या ना.
हो.
तरी तो ताच करता. अरे म्हारय शोध ऐता काय ऐता.
तू तुझा बघ रे, तू काय बाकी बाकी बघतो.
ए तू नको, तू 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 तुझ्या वाट्याक जा, हकडे जा, त्याच्या मागे काय आहे तुझा, त्यांनी शोधलेल्या ठिकाणी शोधूक जातं.
अरे नाही नाही रे, मी उलटो उलटो जाते.
चल वाट्याक लाग,
नाही, तो माझ्या जागेवर जाता रे. काय बाबा
मार जोरात. तो थंय आवाज इलो.
गावलो का रे बाबा?
दोन दोन
राहुल्याक गावले एकाच जागी दोन हत.
होय रे.
बराच वेळ आम्ही चिपीत फिरतो. राहुल किती आहेत तरी आता झाबळेत
40-50.
असतले, मोजले नाही पण त्यांनी अंदाजे सांगले नात.
हो.
आणि ह्याचे मी मगाशी तुमका दाखवलंय. आता आमचो पाण्याचो ब्रेक झालो हा, वायच घोटघोट पाणी घेतो, लय फिरलो, दमागाव झाला. वांडर काय रे तकडे, वांडर चिपीत काय करतात,
वांडर वांडर ही कशी शांत जागा त्याच्यामुळे आराम.
वरती बसान राहतात, म्हणजे जाग नाही कोणाची त्याच्यामुळे.
हा जागा नाही का नाही.
तर पाणी पी.
Thank you.
ए बाबा welcome बोल भाई.
welcome भाई.
ते बघा वांडर दिसतात तुमका, चिपीत बसलेत.
आणि
हे बघा एक हय हा आणि एक त्याच्या बाजूका, दोघा जणात
कपल बसला.
कपल बसला. तो बघा उडावलो, खय वाट काढत तो बघ वांढरा सर्व चढता. भारी आहे.
मस्त आहे ना?
उघडलेलो काय धुवून बघ,
नाही रे, बघते. अरे मस्त आहे एकदम चांगला मोठा मास गाव त्याला.
धू मग दाखव जरा.
हो
मग उघडलेलो वाटलो.
हो बघ. नाही रे, उघडलेलं नाही. हो
घेता आता बघ, मला त्याच्यावर मारलं, त्याचं वरचं उडवलं कपची दरटाक झाबळ्यात. चल ए काय गेलो आता, हैसून आमका तसाच जाऊ गोया उडी मारून वांढरा सारा. सागर झाडावरून जाऊया.
मी जाऊ शकते, तुझा काय?
मोबाईल ठेवतोय मी थांब. तर गावायला नो आता आमचा पूर्ण चिपे आम्ही फिरलो, बऱ्यापैकी गावलेत. आता हैसून बाहेर जाऊ म्हणजे इल्लो आम्ही दुसऱ्या वाटेन आणि खंयतरी भलत्याच वाटेन आता बाहेर पडतो. पण हैसून जाऊक जागा नाही. हय खाली खड्डो हा आणि त्याच्यात ते काटेरी झाडत, त्याच्यामुळे अशी कसरत करून जाऊची आहे. सागर बघ असो जाता, राहुल पोचलो बाहेर, ह्यो गेल्यावर मी चढतोय.
लाकडा मेले सुकली होत, पाय दिलंय ना. अरे खाली जाऊ जात माहित आहे.
होय रे, खाली बघ ना, ह्या काय बघ, खाली बघ काय हा, किती खोल आहे हा. चौकशी हा. वा.
मग हय वांडर होते, त्यांच्या जागेवर आम्ही इलो.
हो, आम्ही इलो. हा, आम्ही कलियुगातले वांडर हो.
आता पाय काय देव
कसं देव गावात तुका एक काम करतो, त्या पायंदरी दे, आता फांदीवर दे.
या खाली नाही ना जाऊचा,
पाय सुळाकलो तो बघ हा, पडलंच तर.
खाली नाही ना जाऊचा, तुटा बिटा.
नाही नाही नाही,
ए रावल्या
पाय नीट ठेव, पाय बघ कसे देतो हे का.
काय दुसरं काय ठेव, चिखलाच्याच मेल्या.
ठेव आता. अरे अरे कोपऱ्यावर गेलं का गावात ना तुका? थांबा चौकशी. हा शाबास शाबास. त्याच्यावर पाय देऊ नको, या टेप्यावर पाय दे डायरेक्ट. या टेप्यावर जेवढी उडी घालू गावात तेवढी बघ
आणि आणि टेप्यावर उडी घालून काय करू, तो टेपो ढिसुळा.
आणि वर जा. आम्ही लाकडा काढतो मग. अय त्याच्यावर बसानी,
तू नीट धर,
अय त्याच्यावर बसानी, काम करतो त्याच्यावर बसानी, हात दे माका.
नको तू जा, तू पाडून घालशी मागा.
वा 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 बघ.
कुठला डायरेक्ट खाली चिखला.
हा
आता
तर काय करू नको, मी जातोय, काय भिया नको. आणि अशा प्रकारे आमचा खाऊ आलेला आहे.
हलता ताब आई ग.
नाही आलाच रे. आणि खूप साऱ्या प्रयत्नानंतर
मिशन फत्ते म्हारय. राहुल इले बाबा,
राहुल कधीच ना नाही रे.
तो काय बाहेर आहे. हो ह्यो खाली चिखला पडलं असतंय थंय वा. कसो पार केलं गड आम्ही. चल आता जाऊया. ए हैसून वाट हा ना पुढे. ये बाबा हय मेला चिखला. तर आता आपण बाहेर इलो चिपीसून. काय थरारक प्रसंग होतो बाहेर येऊचो तो तुम्ही बघला असतालाच. तर एवढं परिश्रम करून, एवढी मेहनत करून, हे बघा एक 25 एक म्हारय गावलेत आमका. आणि ती एक मोठं दाखव ना साईज ती, यो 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 साधारण ही साईज आहे म्हारायची. केदा मोठा बघा, याच्यामध्ये मस्त मांस असतला. तर त्या मेहनतीमागे सागर तुका किती गावलेले? 7-8.
7-8 असं राहुलला.
आणि उरलेले राहुल भाई. राहुल कसा वाटला?
मस्त.
तुका एक्सपिरियन्स आहे त्याच्यामुळे तू कसं पटापट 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 पुढे जाय होतं. आम्ही आपले <laughs> चिखलात पाय रोवत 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 येत होतो.
हे बघा, जवळजवळ आमका 1.5 तास लागलो, 1.5-2 तास, 1.5-2 तासात एवढे म्हारय गावले. शक्यतो जर एका जागेवर गावले असते तर बरेच गावले असते, पण हय एक थंय एक थंय एक, त्याच्यामुळे वेळ गेलो आणि कमी गावले. पुढच्या वेळी येऊया तेव्हा बघूया किती गावतात. तर आता आपली म्हाराईची व्हिडिओ पूर्ण झालेली आहे. जे का मोठे शिंपले म्हणतात ते आता पकडून झालेले आहेत. आणि आता ही व्हिडिओ आम्ही हयत थांबवूया, जास्त लेंदी नको करूया. ही व्हिडिओ जर तुमका आवडली असत तर आमच्या व्हिडिओक लाईक करा, कारण ह्या दोघांची त्याच्यामध्ये प्रचंड मेहनत आहे. ह्या व्हिडिओक लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉनवर क्लिक करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत जय शिवराय.
जय शिवराय.